काँग्रेस
नाही, काँग्रेस काही पाठबळ असल्या गोष्टीला देणार नाही, प्रश्नच नाही. आम्ही सेक्युलर आहोत आणि सेक्युलरिझमच्या अनुषंगाने जाऊ. आमचे अध्यक्ष असं काय म्हणाले नाही की शिवाजी महाराजांपेक्षा टिपू मोठा, असं मुळीच म्हटलेलं नाही त्यांनी. त्यांनी दुर्लक्ष करा असं म्हटलं, पण हे माझ्या मते कुठे ना कुठेतरी मुस्लिम समाजाने अकबराने काय आपल्या ह्याने काय केलं, औरंगजेबाने, हे कशाला सांगत पडता. औरंगजेब इतका क्रूर होता की त्याने आपल्या भावाला पण मारलं, बहिणांना पण आत टाकलं. क्रूर माणूस होता, त्याचं कौतुक मला कशाला. आणि मी जो मुसलमान झालेलो आहे तर काय औरंगजेबामुळे झालोय? मी या जी पीर वगैरे जे लोक आहेत, सुफी लोकांच्यामुळे मी मुसलमान झालेलो आहे.
सुखी.
इथला मुसलमान तसा झालाय आणि तसा मुसलमान जो आहे तो हिंदू मुसलमान असं काय मानत नाही. आम्ही आमच्या मंदिरांचं तितकंच आदर करतो, तितकेच त्यांना मदत करायची करतो. तिथे जर हे असेल, उत्सव असेल तर आम्ही तिथेही जातो आणि आमच्या ईदेला तेही मशिदीच्या बाहेर थांबतात आम्हाला कॉंग्रॅच्युलेट हे करण्यासाठी, स्वागत करण्यासाठी, शुभेच्छा देण्यासाठी.
शुभेच्छा, शुभेच्छा.
हे जे आहे ना, हे जे कल्चर आहे ते कल्चर हिंदुत्ववादी तो तोडायला बघतात आणि त्याला असले काही मुसलमान त्यांना मदत करतात. असं आहे, मी त्याला पहिल्यांदाच हे म्हणालो, मला या संबंधामध्ये जेव्हा मीडियाने विचारलं की मालेगावची एक समाजवादी पक्षाची बाई जी उपनगराध्यक्ष झालेली आहे, तिने फक्त ह्याचा फोटो लावलेला आहे टिपू सुलतानचा, हे अतिशय चुकीचं आहे.
उपमहापौर.
एका अर्थानं मी तुम्हाला सांगतो, या पद्धतीने मुस्लिम समाजातली काही मंडळी बीजेपीला चक्क मदत करतात असं माझं मत आहे. आणि ह्या काही ज्या पार्ट्या ज्या आलेल्या आहेत ना मुसलमान मुसलमान करून, असं आहे मुस्लिम समाजाने सेक्युलरिझमकडेच राहणं, सेक्युलर पार्ट्यांकडेच, माझं असं म्हणणं आहे फक्त काँग्रेसमध्ये राहा, सेक्युलर पार्ट्या ज्या ज्या आहेत त्यांच्यामध्ये त्यांच्याबरोबर तुम्ही राहिलं पाहिजे. या पद्धतीने तुम्ही करायला गेलात तर फसा. आता असं आहे, टिपू सुलतानचा एकतर महाराष्ट्राचा काही संबंध नाही, तो कर्नाटकातला. असं शिवाजी महाराजांचा तुम्ही हे लावायचा, फोटो लावायचा, महात्मा गांधींचा लावायचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा लावायचा, मौलाना आझादांचा लावायचा, हे सगळं न करताना महात्मा फुलांचा लावायचा. ज्यांनी या महाराष्ट्राला घडवण्याचं काम केलं आहे त्यांचे फोटोमध्ये मग एक ह्याचा टिपूचा असता तर त्याला फार मोठं महत्त्व आलं नसतं. पण तुम्ही एक टिपूचा फोटो तो सुद्धा त्या खुर्चीच्या वर लावता, हे अतिशय चुकीचं आहे.
पण आता हा वाद सगळा चिघळत असताना कुठेतरी थांबलं पाहिजे यासाठी प्रयत्न सरदूरच राहिले. परत ते उपमहापौर असं म्हणतात की आम्ही पुन्हा त्या जागी फोटो लावू.
कोण म्हणाला?
त्या उपमहापौर.
बरोबर आहे, तिला तिचं राजकारण, त्यांचं जे राजकारण आहे ना समाजवादी पार्टीचं, समाजवादी पार्टी ह्याच्यामध्ये इंडिया ह्याच्यामध्ये ब्लॉकमध्ये आहे. पण समाजवादी नेते ज्या वेळेला म्हणजे महाराष्ट्रातले ज्या वेळेला लोकसभेचं इलेक्शन चालू होतं तेव्हा होते कुठे कुठे होते ते? ते मॅनेज झालेले सगळे लोक आहेत. आणि आता एक स्टाईल झालेली आहे, MIM असू दे, समाजवादी असू दे, आता आणखी एक इस्लामिक काहीतरी पार्टी निघाली, इस्लाम पार्टी. काय तुम्ही धर्म कशाला आणता राजकारणात? जे आणि बरोबर ते आणतात आणि आता हिंदुत्वाच्या नावाने हे लोक आणतात, RSS वाले. हे तर 1925 पासून तेच काम करतायत, दुसरं काम काही नाही. या देशामध्ये केवढे प्रश्न आहेत. महाराष्ट्राच्या शाळा बंद झालेल्या आहेत.